प्रभूजी.
हरे कृष्ण.
दंडवत प्रणाम. बऱ्याचदा असं होतं प्रभूजी की कळतंय पण वळत नाही. तर आपल्या जीवनामध्ये वळण्यासाठी काय काय करू शकतो आपण, तर त्याचं मार्गदर्शन झालं तर बरं होईल.
तुम्हाला बुद्धीच्या स्तरावर उत्तर देऊ की हृदयाच्या स्तरावर उत्तर देऊ?
दोन्ही स्तरावर द्या.
<laughs> तुम्ही एकदम स्मार्ट आहात. ओके. बुद्धीच्या स्तरावर असं आहे की प्रयत्न करत राहा आणि परमेश्वराला प्रार्थना करत राहा. ज्या गोष्टी आपल्यानी होत नाही त्या परमेश्वराने पण होत नाहीत का? नाही. ज्या गोष्टी आपल्याने होत नाहीत त्या परमेश्वराने नक्की होतात. परमेश्वरामध्ये असीम अमर्याद कृपा शक्ती आहे. तर ज्या गोष्टी आपल्याकडून होत नाहीत, कुठलीही गोष्ट असू दे, माझ्याकडून होत नाहीये, परमेश्वराचे पाय धरायचे आणि परमेश्वराला सांगायचं, परमेश्वरा मला ही गोष्ट करायची आहे, कृपया मला मार्गदर्शन कर, कृपया मला मदत कर. तर भगवंत बरोबर घडवून आणतात. हृदयाच्या स्तरावर उत्तर हे आहे की कोणा एका व्यक्तीला धरायचं, जिवंत व्यक्तीला धरायचं का? मूर्ती स्पष्टपणे आपल्याशी बोलत नाही. मूर्ती आपल्याला दिशा दाखवते पण मूर्ती बोलत नाही. पण जिवंत व्यक्ती आपल्याशी स्पष्टपणे बोलू शकतात. तर कोणा एका विश्वासू भक्ताचे हात धरायचे एकांतात. सगळ्यांसमोर करायची गोष्ट नाही आहे. 200 लोकांसमोर हा ड्रामा नाही करू शकत आपण. पण कधी एकांतामध्ये एका भक्ताजवळ जायचं, त्याचे हात धरायचे आणि सांगायचे, प्रभूजी तुम्हाला मी बऱ्याच काळापासून बघतोय. किंवा महिला असेल तर त्यांनी माताजींचे हात धरायचे आणि सांगायचे, माताजी तुम्हाला मी बऱ्याच काळापासून बघते, तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे प्रयत्नशील आहात श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी. मी तुम्हाला हक्क देतो की मी तुम्हाला हक्क देते की तुम्ही कृपया मला सांगा की काय करायचं. इतरांनी जर मला मार्गदर्शन केलं तर मी त्यांना प्रतिप्रश्न करणार. जर मला या भक्तांनी सांगितलं तुम्ही असं करा, तर मी प्रतिप्रश्न करणार आणि सांगणार का असं का करायचं, याच्याने काय फायदा होईल, याच्याने काय नुकसान होईल इत्यादी. पण तुम्ही जर मला मार्गदर्शन केलं, मी तुम्हाला आश्वासन देतो मी प्रतिप्रश्न नाही करणार. तुम्ही बोललात ना, तुम्ही म्हणालात ना हे करायचं तर मी करणार. त्या व्यक्तीला शोधून काढा. खरोखर तुम्हाला जर फास्ट प्रगती करायची असेल, मूर्ती आपल्याशी कधी बोलेल त्याला वेळ लागतो, पण प्रामाणिक वैष्णव आपल्याला पटकन बोलतील. पण कधी बोलतील? जेव्हा आपण त्यांना आश्वासन देऊ, तुम्ही जर मला बोललात तर मी प्रतिप्रश्न नाही करणार, तुम्ही जर माझ्याशी बोललात तर मी तुम्हाला आर्ग्युमेंट नाही करणार, तुम्ही जर बोललात तर तुम्हाला मी 10 अजून ऐकवणार नाही. तर हे आश्वासन कोण देणार? आपल्याला त्यांना द्यायला लागेल.
आपल्या वागणुकीने आणि आपल्या बोलण्याने त्यांना आश्वासन द्यायला लागेल, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये तुम्हाला मी अधिकार देतो, कृपया मला प्रामाणिकपणे मार्गदर्शन करा, मला भक्तीमध्ये पुढे जायचंय, माझे भरपूर वर्ष वाया गेले, मला आता वेळ नाही वाया घालवायचा आहे. या प्रामाणिक भावनेला महत्व आहे प्रभूजी, की मला वर्ष गेले, माझं आयुष्य गेलं, आता माझ्याकडे सीमित वय आहे, माझे सीमित वर्ष आहेत, आता मला धाव घ्यायचा आहे. ही प्रामाणिक भावना जेव्हा आपण कोणा वैष्णवाला व्यक्त करतो ना, जरी तो वैष्णव 100% शुद्ध नसेल, पण कारण तुम्ही ती भावना व्यक्त केली, शुद्ध भावना व्यक्त केली, नाही मला मार्गदर्शन पाहिजे, मला सांगा काय करायचंय, श्रीकृष्ण तुम्हाला प्रतिसाद देतील, श्रीकृष्ण प्रामाणिकला प्रतिसाद देतील. यदा कदाचित त्या वैष्णवाकडून तुम्हाला समजा छोटासा चुकीचा सल्ला जरी मिळाला, पण तुम्हाला एक सांगतो मी, तुमच्या भक्तीमध्ये तुम्ही जे मार्गक्रमण केलंय, तुम्ही जो अंतर गाठलंय, त्या अंतराला कोणी मॅच नाही करू शकत. म्हणून तो व्यक्ती शोधून काढा आणि शोधून काढण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर सुरू करा. आणि त्या प्रक्रियेला सुरू करून कदाचित तो व्यक्ती आज भेटेल, कदाचित तो व्यक्ती 10 वर्षानंतर भेटेल, पण 10 वर्षानंतर जरी तो योग्य व्यक्ती भेटला, त्याची पारख करा. असं नाही की आंधळ्या डोळ्यांनी कोणाचा तरी हात धरायचे, पारख करा. पण पारख केल्यानंतर जेव्हा आपण एका वैष्णवाला समर्पित जातो ना, तो वैष्णव जर समर्पित असेल तर ती समर्पणाची शृंखला जुळते आपली. तर बुद्धीच्या दृष्टीने मूर्तीला सांगा, भगवंतांना सांगा, भगवंत मदत करतील. आणि हृदयाच्या दृष्टीने कोणा एका वैष्णवाला पारख करा, पारखून घ्या. पण पारखल्यानंतर जे वैष्णव म्हणतात ते करायचं प्रभूजी. कारण ना आपण आपल्या मनाला इतका वाव दिलाय, जन्मोजन्मी मनाचं आपण ऐकलंय आणि त्या मनाने आपला छळ केलाय, मनाने आपला धोका दिलाय. आपण जो विश्वास मनाला दिला तितका विश्वास जर आपण एका वैष्णवाला दिला, आपण तेवढे नाही फसणार जेवढे मनाने आपल्याला फसवलंय. आपण मनावर अंधश्रद्धा ठेवून मनाला म्हण तू म्हण काय करायचं, आणि पूर्ण आपण बुडालोय आपण भौतिक गोष्टीमध्ये, आपलं पूर्ण नुकसान झालंय. तेवढी श्रद्धा जी आपण मनाला दिली तेवढी जर एका वैष्णवाला दिली तर तो वैष्णव जाणून बुजून तरी आपल्याला कधी फसवणार नाही. चुकीने चूक होऊ शकते, पण त्याच्याकडून चुका कमी होणार, कारण तो समर्पित वैष्णव आहे आणि त्याच्याकडून मदत जास्ती होणार. तर म्हणून खरोखर जर फास्ट जायचं असेल तर कोणा एका प्रामाणिक वैष्णवाचा शोध घ्या, त्याला पारखून घ्या आणि तो जसं म्हणेल तसं जीवन जगा. बघा तुमच्या जीवनाला किती स्पीड येईल.
थोडे डोळे उघडे ठेवायचे, थोडे कान उघडे ठेवायचे. समजा एक लक्षात आलं की मला जे मार्गदर्शन मिळतंय त्याच्यामध्ये कुठेतरी थोडंसं 19-20 म्हणतात ना, थोडंसं इकडे तिकडे ऍडजस्टमेंटची गरज आहे. तर आपण वैष्णवांच्या संगतीत तर आहोत, आपण प्रवचन तर ऐकतोय, शनिवारचं प्रवचन ऐकतोय, रविवारचं भागवतम क्लास ऐकतोय, असे काही स्पेशल लेक्चर सिरीज होतात ते ऐकतोय, तर त्याच्याशी पण थोडं मॅच करत राहायचं, है ना. थोडं बघायचं, एकदमच वाटलं की अरे थोडंसं मला जरा वेगळं वाटतं, मी भागवतामध्ये वेगळं ऐकलं आणि हे वैष्णव जे मला मार्गदर्शन ते वेगळं, विचारून घ्यायचं की प्रभूजी त्या दिवशी भागवतम क्लासमध्ये असं ऐकलं, त्या दिवशी यात्रेच्या क्लासमध्ये असं ऐकलं, पण तुम्ही आज मला असं सांगितलं, सांगणार का मला नीट? मग ते समजावून सांगतील की ते ऍक्च्युली जनरल प्रिन्सिपल होता, पण तुमच्या जीवनाला मी ओळखतो, तुमच्या स्वभावाला मी ओळखतो, म्हणून तुम्हाला असं सांगितलं. असं ना प्रभूजी विचारपूस करायची, मन मोकळेपणाने हितगुज करायची आणि जो सल्ला मिळतो ना त्याच्यानुसार जीवन जगायचं. फास्ट आपण जाऊ शकतो. हरे कृष्ण.
फार छान, फार सुंदर प्रभूजी सांगितलं तुम्ही, चांगलं मार्गदर्शन केलं. 100% मी तो मार्ग अनुसरायचा प्रयत्न करेल. हरे कृष्ण.
प्रयत्न करा नक्की. हरे कृष्ण.